घरामध्ये कोणतीही भाजी शिल्लक नसताना अगदी 10 मिनिटात पटकन बनवता येणारी तसेच लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत आवडणारी चमचमीत अशी अंड्याची भुर्जी आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्ससहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम अंड्याची भुर्जी बनवण्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे, यामध्ये ॲड केले आहे 2 छोटी पळी तेल. तेल इथे चांगले गरम झाले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे, इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. कांदा तेलामध्ये ॲड केल्यानंतर कांदा इथे एकसारखा गुलाबी रंगावरती तळला जावा यासाठी यामध्ये ॲड करत आहे पाव चमचा मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता हा कांदा जो आहे तो इथे मी या तेलामध्ये मिक्स करून घेत आहे. मिठामुळे कांदा जो आहे तो एकसारखा गुलाबी रंगावरती मऊसूत असा तळला जातो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. कांदा इथे आपल्याला जास्त प्रमाणातही भाजून घ्यायचा नाहीये, गुलाबीसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा गुलाबीसर रंगावरती भाजला गेला आहे. यामध्ये ॲड केला आहे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो जास्त प्रमाणात यामध्ये ॲड करायचा नाही. भुर्जीची जी ओरिजिनल चव आहे ती जास्त प्रमाणात टोमॅटो ॲड केल्यामुळे नाहीशी होते. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. ॲड केलेला टोमॅटो इथे 1 मिनिटभर कांद्याबरोबर परतवून घेतला आहे. कांदा टोमॅटो इथे परतवून तयार आहे. यामध्ये ॲड करत आहे अंडी. तर इथे मी भुर्जी बनवण्यासाठी 4 अंडी अशा प्रकारे फोडून घेतली होती. फोडून घेतलेली अंडी या कांद्यामध्ये व टोमॅटोमध्ये ॲड केली आहे. तर आता यामध्ये ॲड करणार आहे मसाले. सर्वात प्रथम ॲड करत आहे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर फक्त मी कलरसाठी वापरलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर ॲड केल्यानंतर आता तिखटासाठी यामध्ये ॲड करत आहे 1 चमचा लाल मिरची पावडर, तसेच चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व मसाले जे आहेत ते अंडी फोडून ॲड केल्यानंतर लगेचच ॲड करावे, यामुळे सर्व मसाले जे आहेत ते भुर्जीमध्ये एकसारखे मिक्स होतात. ॲड केलेले मसाले जे आहेत ते आता इथे मी मिक्स करून ही भुर्जी जी आहे ती परतवून घेत आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी फुल ठेवली आहे. फुल गॅसच्या फ्लेमवरती आता ही भुर्जी जी आहे ती मी तयार करून घेत आहे. जोपर्यंत आता इथे भुर्जी तयार होत नाही तोपर्यंत एकसारखे सतत असे मिक्स करत आपल्याला हे फोडून घेतलेली अंडी जी आहे ती परतवून घेत राहायची आहे. तर इथे पाहू शकता सतत असे मिक्स करत इथे मी अशा प्रकारे अंड्याची भुर्जी तयार करून घेतली आहे. ही भुर्जी तयार करण्यासाठी इथे मला एकूण 3 ते 4 मिनिटांचा वेळ लागला आहे. तर अशा प्रकारे मस्त अशी आपली चमचमीत अंड्याची भुर्जी जी आहे ती तयार झाली आहे. यावरती ॲड केली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. ॲड केलेली कोथिंबीर या भुर्जीमध्ये इथे मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम जी आहे ते आता इथे मी लो ठेवली आहे.
कोथिंबीर मिक्स करून घेतल्यानंतर फायनली तुम्ही इथे पाहू शकता आपली अंड्याची मस्त अशी चमचमीत भुर्जी खाण्यासाठी तयार झालेली आहे. याचे कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, मस्त असे दिसत आहे टोमॅटोमुळे व कोथिंबीरीमुळे. तर अशा प्रकारे आपली भुर्जी इथे खाण्यासाठी पूर्णपणे तयार झाली आहे. भुर्जीला कलरही खूप छान आलेला आहे. गॅसची फ्लेम इथे मी ऑफ केली आहे, म्हणजेच बंद केली आहे. इथे मी तयार केलेली अंड्याची भुर्जी सर्व करून घेतली आहे. तर ही अंड्याची भुर्जी जी आहे तुम्ही ब्रेडबरोबर, पावाबरोबर, भाकरी, चपाती, भाताबरोबर खाऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे, तर नक्कीच घरी ट्राय करावं. कशा प्रकारे झाली होती हे कमेंटद्वारे मला जरूर कळवा. भुर्जीचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता, मस्त असे तयार झाले आहेत. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. घरामध्ये भाजीला काही शिल्लक नसेल अशा वेळेस झटकीपट अगदी 10 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे, तर नक्कीच घरी ट्राय करा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर जरूर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.